नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण दोनची कसोटी आणि पाचची कसोटी पाहिली, हो की नाही? आज आपण अजून पुढची एक कसोटी आहे, दहाची कसोटी पाहणार आहोत. कसोटी म्हणजे काय ते आपण पाहिलं. म्हणजे एखादी जर तुम्हाला संख्या दिली आणि त्या संख्येला जर तुम्हाला दुसऱ्या संख्येने भागायचं असेल तेव्हा काय करावं लागतं? एवढा मोठा भागाकार करत बसायची आपल्याला गरज पडत नाही. आपल्याला जर कसोटी माहीत असेल तर आपल्याला त्या संख्येला दिलेल्या संख्येने भाग जातो की नाही हे आपल्याला समजते. आता आपण दहाची कसोटी बघणार आहोत. दहाच्या कसोटीमध्ये काय आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक असतो त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो, निःशेष भाग जातो. म्हणजे काय, तर बाकी शून्य उरते. बघा, आपण पहिली संख्या घेऊया, पन्नास, नव्वद, पाचशे, तीनशे साठ, अकराशे आणि पंचवीसशे म्हणजे दोन हजार पाचशे. या प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक आहे. मी बघा त्याच्या खाली खूण केलेली आहे. यावरून या सगळ्या संख्यांना दहाने पूर्ण भाग जातो. आता आपण पन्नासला भाग देऊन बघूया. दहा पाचे पन्नास, भाग गेला पाचचा, खाली राहिले शून्य, म्हणजे बाकी शून्य उरले, हो की नाही? मग अशा प्रकारे ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य असतो त्या संख्यांना दहाने पूर्ण भाग जातो. आता आपण मी तुम्हाला एक संख्या देते, बघा, सात हजार. सात हजाराच्या एकक स्थानी शून्य आहे, म्हणजेच या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. आपल्याला भागाकार करत बसायची गरज पडली का? नाही. आता पुढे बघा, पुढची संख्या बघा, सात हजार चारशे सदतीस. आता इथे एकक स्थानी किती आहे? एकक स्थानी सात आहे, म्हणजेच सात हजार चारशे सदतीस या संख्येला दहाने पूर्ण भाग जात नाही, म्हणजे ती दहाने विभाज्य नाही. आता पुढे बघा, तुम्हाला मी एक उदाहरण देते. दहाने विभाज्य असणाऱ्या काही संख्या लिहा. बघा, मी लिहून दाखवल्या आहेत तुम्हाला. दहा, वीस, शंभर, बाराशे, तीन हजार सातशे पन्नास या संख्यांना दहाने भाग जातो. आता तुम्हाला अजून दोनची कसोटी, पाचची कसोटी आणि दहाची कसोटी आपण पाहिली. तुम्हाला अजून काही उदाहरणं देते मी. बघा, या उदाहरणामध्ये आपल्याला तिन्ही एक संख्या देणार आहे आणि तिन्ही संख्यांनी भाग जातो की नाही ते आपल्याला पाहायचंय. बघा, पहिली संख्या आहे पंधरा, दोनने भाग जातो का? तर नाही, म्हणून मी म्हणून मी दोनच्या खाली चुकीचं म्हणजे गुणाकाराचं चिन्ह दिले, म्हणजे चूक असं चिन्ह दिले. पाचने भाग जातो का पंधराला? तर जातो. पाच त्रिक पंधरा, पूर्ण भाग जातो, म्हणून पाचाच्या पुढे बरोबर लिहिले आणि दहाच्या खाली आपण परत गुणिले, कारण दहाने पंधराला भाग जात नाही. पुढे पंचावन्न, तसंच आहे, दोनने भाग जात नाही, पाचने भाग जातो आणि परत दहाने भाग जात नाही. खाली चौतीस आहे, चौतीसला फक्त दोनने भाग जातो. पाचच्या पाढ्यात चौतीस नाही आणि दहाच्या पाढ्यात देखील चौतीस नाही, कारण आपण कसोटी शिकलो, हो की नाही. छत्तीस, छत्तीस या संख्येमध्ये बघा एकक स्थानी सहा अंक आहे, म्हणजे दोनने भाग जातो. शून्य आणि पाच असेल तरच पाचने भाग जातो एकक स्थानी, म्हणजे पाचने जात नाही. आणि दहासाठी शून्य जर एकक स्थानी असेल तरच दहाने भाग जातो, यालाही देखील दहाने भाग जात नाही. पुढे आहे चाळीस, चाळीसला दोनाने पण भाग जातो कारण एकक स्थानी शून्य आहे, पाचाने पण भाग जातो कारण एकक स्थानी शून्य आहे आणि दहाने देखील जातो कारण एकक स्थानी शून्य आहे. शंभर, शंभरचं देखील तसंच आहे. या तीनही संख्यांनी शंभरला भाग जातो. आता आपण मूळ संख्या पाहणार आहोत. मूळ संख्या म्हणजे काय? तर बघा, ज्या संख्येला ज्या संख्येचे ती स्वतः संख्या आणि एक असे दोनच अवयव असतात त्या संख्येला आपण मूळ संख्या असे म्हणतो. बघा, आपण शिकलो होतो पाचचे विभाजक बघूया आपण, म्हणजे पाचचे अवयव बघूया. पाच एके पाच, पाच फक्त पाचच्याच पाड्यात आहे, म्हणजेच पाचचा पहिला अवयव आहे एक, दुसरा अवयव आहे पाच, हो की नाही. दुसरी संख्या बघूया आपण सात. सातचे विभाजक म्हणजे त्याचे अवयव बघूया. सात दोनाच्या, तीनाच्या, चाराच्या, पाचाच्या, सहाच्या पाढ्यात नाही, सात फक्त सातच्याच पाढ्यात आहे आणि तोही एक क्रमांकावर आहे. सात एके सात, म्हणजेच सात ही देखील मूळ संख्या आहे. पुढे आपण बघूया सतरा. सतरा ही संख्या देखील इतर कोणत्याही पाढ्यात नाही. सतरा एके सतरा, सतराला देखील एक आणि सतरा असे दोनच अवयव आहेत. एक सदतीस, सदतीस सुद्धा कोणत्याही पाढ्यात नाही. सदतीसला सुद्धा एक आणि सदतीस असे दोनच अवयव आहेत. एक आणि ती स्वतः असं संख्या, असं एवढंच अवयव असतील तर त्या संख्येला आपण काय म्हणतो? मूळ संख्या. आता आपण दोन ते एक ते वीस या संख्येमध्ये मूळ संख्या बघणार आहोत. बघा, पहिली आहे दोन, नंतर तीन, चार, दोनाच्या पाढ्यात बेदुने चार म्हणजे चार हा मूळ संख्या नाही. पाच, पाच एके पाच, सहा, सहा दोनच्या पण पाढ्यात आहे आणि तीनच्या पण पाढ्यात आहे, म्हणजे सहा नाही. सात, सात फक्त सातच्याच पाढ्यात आहे. नंतर आठ दोनाच्या चाराच्या पाढ्यात आहे, म्हणजे आठ नाही. नऊ तीनाच्या पाढ्यात आहे म्हणून नऊ नाही. दहा दोनाच्या पाचाच्या आणि दहाच्या असं तीन पाढ्यामध्ये आहे, म्हणजे दहा पण मूळ संख्या नाही. अकरा, अकरा आहे. अकरा ही संख्या फक्त अकराच्याच पाढ्यात एक क्रमांकावर आहे, अकरा एक अकरा. तेरा, नंतर सतरा आणि नंतर एकोणीस. या आठ संख्या आपल्याला एक ते वीस मध्ये मूळ संख्या आहेत की ज्या संख्यांना फक्त ती स्वतः आणि एक असा दोनच अवयव आहेत, अशा संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. ह्या आठ संख्या मूळ संख्या आहेत. पुढचा भाग आपण नंतर पाहूया. चला आता घरचा अभ्यास काय करायचा आहे? दहाची कसोटी मी जी शिकवली ते सगळं तुम्हाला लिहून काढायचं आहे. त्यानंतर मूळ संख्या म्हणजे काय त्याची व्याख्या मी दिलेली आहे आणि जे जे शिकवले ते सगळं तुम्ही आपल्या वहीमध्ये लिहून काढायचं आहे, त्याचा फोटो काढायचा आणि आपल्या ग्रुपवर पाठवायचा. ठीक आहे मुलांना?